नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पूर्ण भविष्यकाळाची अतिशय सोपी दहा वाक्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं वाक्य आहे, मला नोकरी मिळालेली असेल. मला नोकरी मिळालेली असेल. यापुढील वाक्य आहे, पक्षी घरट्यात परतले असतील. पक्षी घरट्यात परतले असतील. हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपला असेल. केतकीने सुंदर चित्र काढलेले असेल. आईने वडापाव केलेला असेल. निशा अमेरिकेला गेलेली असेल. विमान आकाशात उडालेले असेल.
शेखरने वर्तमानपत्र वाचलेले असेल. मी टेस्ला कार विकत घेतलेली असेल. आम्ही चंद्रावर गेलेले असू. मित्रांनो, आता आपण पूर्ण भविष्यकाळाची वाक्य पाहिले. जाता जाता तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, खालील पूर्ण भविष्यकाळ असलेलं वाक्य पूर्ण करायचं आहे. आईने वडापाव केलेला डॅश डॅश. तुमच्या उत्तराची मी वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.